उसकी आंखें झील जैसी थी। जब पहली बार उसकी आंखों में देखा तो दिल तो जैसे पूरा जहान मेरा हो।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो काही स्टेटस आहे आपण कॅपकट ॲप्लिकेशनचा यूज करून बनवला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला आहे. व्हिडिओला तुम्ही लाईक करून घ्यायचे, चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आज जो काही मटेरियल यूज केला आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला सर्व मटेरियल अगदी सोप्या पद्धतीमध्ये भेटून जाईल. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण भेटून जाईल. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल तसेच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन प्रोव्हाइड करत असतो. तर मित्रांनो जरा हे वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला दोन ॲप्लिकेशनची गरज आहे. आपल्याला एक लागणार आपलं कॅपकट ॲप्लिकेशन आहे आणि दुसरं लागणार आपल्याला व्ही पी एन आहे. तुम्हाला प्ले स्टोअरवरून सुपर व्ही पी एन install करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल केल्याच्या नंतर तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो व्ही पी एनमध्ये येऊन जायचं आहे. व्ही पी एनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ह्या सिंगापूर जे ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचं जर ऑटो सिलेक्ट असेल तर तुम्हाला इथं सिंगापूरचं जे काय सर्व्हर आहे हे तुम्हाला ह्याच्यावरती सिलेक्ट करायचं आहे आणि इथं कनेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो कनेक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जे काय आपलं कॅपकट ॲप्लिकेशन आहे ओपन करून घ्यायचं आहे. कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटत जाईल. न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर न्यू प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. फोटोमध्ये आल्याच्यानंतर तुमचा कुठलाही एक फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोटोवरती सिलेक्ट करायचं आहे आणि ॲडवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फोटो तुमच्या स्क्रीनवरती ॲड होऊन जाईल. पुन्हा ह्याला उभ्या रेषेमध्ये सिलेक्ट करून घ्यायचे, फोटोवरती क्लिक करायचे आहे, इकडे साईडला येऊन जायचं आहे, एडिटच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे, क्रॉपवरती क्लिक करून तुम्हाला नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो इथे सिलेक्ट करायचा आहे. फोटो असा थोडा झूम आउट करून घ्यायचा आहे आणि राईटवरती क्लिक करून बॅक येऊन जायचं आहे. तर मित्रांनो आता समोर येऊन जायचं आहे, तर रेशोवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तर इथं पण तुम्हाला नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. तर मित्रांनो पूर्णपणे आपला जो काही फोटो आहे असा सेट झालेला आहे. तुम्ही असा थोडा झूम करून असं वरी वाढवून घेऊ शकता. असा पूर्ण फोटो तुम्हाला सेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आता जो काय फोटो पूर्णपणे सेट झालेला आहे ह्याला तुम्हाला असं लॉंग प्रेस करून असं थोडं वाढून घ्यायचं आहे. सुरुवातीला येऊन जायचं आहे. आता तुम्हाला एक काम करून घ्यायचं आहे, जो काय मी तुम्हाला ओव्हरली व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. मित्रांनो मी जो काही तुम्हाला बिटमार्कचा ओव्हरली व्हिडिओ दिला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो बीटमार्कचा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. आता तुम्हाला इथं एक बीट बीट पडताना दिसून जाईल. अशा प्रकारे इथं बीट पडताना दिसली, वरी फ्लॅश चमकली की तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचे आहे आणि फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर इथं एक आपली बीट पडते मित्रांनो. तर आठ सेकंदाच्या बरोबर आठ सेकंदाच्या खाली एक बीट पडते. फोटोवरती क्लिक करायचे, स्प्लिटवरती क्लिक करून घ्यायचे आहे. आता तुम्हाला समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या
समोरची जी काय बीट आहे मित्रांनो, दहा सेकंद दहा सेकंदाच्या समोर एक काही डॉट आहे, त्याच्या तिथे एक बीट पडते. इथे येऊन स्प्लिट करून घ्यायचं, समोर येऊन जायचं आहे. जी काय आपली लास्ट बीट आहे तेरा सेकंदाच्या थोडं पुढे इथं एक बीट पडते, इथे येऊन तुम्हाला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला जे काही बीट आहेत पूर्णपणे स्प्लिट करून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला जो काही फोटो एक्स्ट्रा पार्ट वाढलेला आहे तुम्हाला बीटच्या समोर येऊन जायचं आहे, बीटवरती क्लिक करायचं आहे आणि हा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे इथून स्प्लिट करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्रा पार्ट इथून डिलीट करून घ्यायचा आहे. तर पूर्णपणे जो काही आपला फोटो होते पूर्णपणे स्प्लिट करून झालेले आहेत, अशा प्रकारे दिसून जाईल. आता तुम्हाला ओव्हरली जो काय आहे तुम्हाला हा डिलीट करून घ्यायचा आहे. तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे, ॲड ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे, फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. मी जो काही तुम्हाला आईस जो काही डोळ्याचा पी एन जी दिलेला आहे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर ह्याला असं झूम करून घ्यायचं आहे आणि असं तुम्हाला असं वरी एकदम असं वरी सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सेट करायचे आहे मधोमध. आणि सेट झाल्याच्यानंतर तुम्हाला इथं साईडला येऊन जायचं आहे. इकडं साईडला आल्याच्यानंतर मित्रांनो मास्कचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. ह्या मास्कवरती क्लिक करायचे. मास्कमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो हा जो काय हॉरिझॉन्टल आहे पहिला पहिल्या ह्याच्यावरती क्लिक करायचे आणि ह्याला तुम्हाला व्हाईट जे आहे ह्याला असं खाली खेचून घ्यायचं आहे. तुमच्या जो काही व्हिडिओला अशा प्रकारे दिसून जाईल. तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे. जी जी काय लेंथ आहे आपल्या फोटोचा काय शे ह्याला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे, इथपर्यंत वाढवून घ्यायचं आहे मित्रांनो. वाढवल्याच्या नंतर तुम्हाला आता ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲड ओव्हरलीवरती आल्याच्या नंतर व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. जो काही मी तुम्हाला लिरिक व्हिडिओ दिलेला आहे सॉन्गचा तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर ह्याला असं झूम करून फुल स्क्रीनमध्ये सेट करायचं आहे. ब्लेंडच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. ब्लेंडमध्ये आल्याच्या नंतर इकडं साईडला येऊन कलर बर्नचा जो काही भेटून जाईल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो हे जो काही आहे पूर्णपणे सेट झालेला आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथून आपल्या जो काही व्हिडिओला ट्रान्झॅक्शन आणि जो काही इफेक्ट ॲड करायचे आहे त्यासाठी तुम्हाला मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती घेऊन चालतो.
मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे. आता तुम्हाला जे काय आपण फोटो स्प्लिट केला ह्या दोन्हीच्यामध्ये जे काही तुम्हाला वाईट त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ट्रान्झॅक्शन ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो तुम्हाला त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला प्रोचा जो काही स्क्वेअर ब्लरचा जो काही ट्रान्झॅक्शन आहे हे ॲड करायचं आहे. ह्याची जी काही ड्युरेशन आहे झिरो पॉईंट वन एस ठेवून घ्यायची आहे आणि ह्याला अप्लाय टू ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे आणि इथं राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे जो काही ट्रान्झॅक्शन आहे सर्व जे काही आपण ॲड केलेल्या जेवढ्या बीट होत्या तेवढ्या बीटला पण हा ट्रान्झॅक्शन ॲड होऊन जाईल. तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे, फोटोवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्यानंतर जेवढे काय फोटो आहेत सगळ्या फोटोला आपल्याला इनमधून ॲनिमेशन ॲड करायचं आहे. तर तुम्हाला इथं समोर येऊन जायचं आहे आणि इथं झूम वनचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला
तीन पॉईंट झिरो एस अशी ठेवून घ्यायची आहे. इथूनच तुम्हाला समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर इथं तुम्हाला झुमटूचं जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करायचं आहे. ह्याची जी काही लेंथ आहे तुम्ही तुमच्या फोटोनुसार ठेवून घ्यायची आहे. समोर येऊन जायचं, समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे आणि ह्या फोटोला तुम्हाला रॉक व्हर्टिकलचा जो काही ॲनिमेशन आहे हे ॲड करायचं आहे. जो काही समोरचा फोटो आहे सो शोचा जो काही ॲनिमेशन आहे हे ॲड करायचं आहे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. तर तुम्हाला ह्या फोटोला ड्रॉप डाऊनचा जो काही ॲनिमेशन आहे हे ॲड करायचा आहे. ड्रॉप डाऊनचा ॲनिमेशन ॲड करायच्यानंतर समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे आणि तुम्हाला जो शेक थ्रीचा जो काही ॲनिमेशन आहे हे ॲड करायचं आहे. राईटवरती क्लिक करायचे, सर्व ॲनिमेशन ॲड झालेले आहेत. आता तुम्हाला इफेक्ट ॲड करायचे, तो त्यासाठी तुम्हाला इफेक्टवरती येऊन जायचं आहे. जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे आहे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर स्कॅनिंगचा जो काही ऑप्शन आहे ह्यावरती येऊन जायचं आहे. खाली आल्याच्या नंतर ब्ल्यू रेज रे स्कॅनिंगचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. ॲड करायच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला एक बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. समोरच्या बीटवरती येऊन जायचे. खाली जो काही इफेक्ट ॲड केलेला आहे आपण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच इथं नॅचरलच्या ऑप्शनमध्ये भेटून जाईल. इथे येऊन जायचं आहे आणि सॉफ्ट रोज जो काही ॲनिमेशन आहे ॲड करायचा आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. याची जी काही लेंथ आहे समोरच्या फोटोपर्यंत ॲड करायची. समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. खाली जो काही इफेक्ट ॲड केला आहे आपण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. इथंच तुम्हाला नॅचरलच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि हा जो काही मिस्टचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. तर हा जो काही मिस्टचा जो काही इफेक्ट आहे ॲड करायच्या नंतर समोरच्या फोटोवरती येऊन जायचे. खाली जो काही आपण इफेक्ट ॲड केलेला आहे हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच लवच्या ऑप्शनमध्ये भेटून जाईल. तर लवच्या ऑप्शनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला फ्लिपड जो काही हा इफेक्ट भेटून जाईल, हे ॲड करायचा आहे. ह्याची जी काही लेंथ आहे दोन फोटोला सेट करायची मित्रांनो आणि ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सेट करायचे. जो का शेवटचा फोटो आहे त्याच्या लेवल येऊन जायचं आहे. खाली जो काही इफेक्ट ॲड केला आहे हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये भेटून जाईल. तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, बटरफ्लायच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि बटरफ्लाय ड्रीमचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करायचा आहे. ॲड करायच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर बॅक येऊन जायचं. बॅक आल्याच्या नंतर मित्रांनो हा जो का स्टेटस आहे पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला सिंपल ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरी जो का शेअरचा ऑप्शन आहे शेअरवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि हा स्टेटस तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण की आपण शंभर सबस्क्रायबरच्या खूप खूप जवळ आलेलो आहे. तर प्लीज शंभर सबस्क्रायबर पूर्ण करून घ्या मित्रांनो.